आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, मी दत्ता मिसाळ. आपण पाहतोय लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी. नुकतीच मोहोळ तालुक्यातील वरकुटे वरकुटेतील ग्रामपंचायतच्या सरपंचपदी सौभाग्यवती तेजश्री प्रशांत बचोटे यांची नुकतीच बहुमताने निवड झाली आहे. आपल्यासोबत मोहोळ तालुका मार्केट कमिटीचे उपाध्यक्ष प्रशांत बचोटे आहेत. आपण त्यांची काही प्रतिक्रिया जाणूया. नुकतीच आपली सरपंचपदी निवड झाली, आपली पहिली प्रतिक्रिया प्रतिक्रिया काय आपली?
वरकुटसारख्या छोट्याशा गावामध्ये पॅनल लढवून सरपंच होणं ही खूप मोठी गोष्ट आहे, त्यामुळे खूप आनंददायी वाटत आहे.
आपण झालेल्या पाठीमागील तीन वर्षापूर्वी झालेल्या पंचवार्षिक निवडणुकीत आपल्या पॅनेलला किती जागा आल्या होत्या आणि म्हणजे सरपंच आणि उपसरपंच पदाचा फॉर्म्युला कसा ठरला होता, काय सांगाल?
वरकुटे ग्रामपंचायत ही सात सदस्याची असून चार जागा परिवर्तन ग्रामविकास आघाडीच्या आमच्या पॅनलला आणि उर्वरित तीन जागा दुसऱ्या पॅनलच्या विजयी झालेल्या होत्या. त्यानुसार तीन सदस्य महिला असल्यामुळे आणि सर्वसाधारण महिला आरक्षण असल्याने पहिले दीड वर्ष, दुसरे दीड वर्ष आणि तीन नंबरला दोन वर्ष आणि उर्वरित जो एक सदस्य आहे त्याला उपसरपंच पाच वर्ष अशा पद्धतीने फॉर्म्युला आमच्या ग्राम परिवर्तन ग्रामविकास आघाडीमध्ये ठरला होता.
तुम्ही तुमचा पॅनल ज्यावेळेस निवडून आला त्यावेळेस काय आव्हान काय होते? गावातील समस्या असतील किंवा इतर राजकीय आव्हान काय होते आपल्यासमोर?
नाही, राजकीय काय असं नाही, पण विकासाचं मोठं आव्हान होतं. वाड्या वस्त्यावरचे रस्ते, पाणी पुरवठ्याचा कायमस्वरूपी पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, गावामध्ये समाज मंदिर, रस्ते आणि विजेचा मोठा प्रश्न होता.
आपला पॅनल निवडून आल्यापासून पाठीमागील तीन वर्षात आपण कोणकोणती विकास कामं केली आणि येणाऱ्या पुढील दोन वर्षाच्या काळामध्ये आपण कोणकोणती विकास कामं करणार आहात?
मोहोळ तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार राजनजी पाटील तसेच मोहोळ विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार यशवंत तात्या माने, आमचे नेते लोकनेते लोकनेते शुगरचे चेअरमन बाळराजे पाटील, सिनेट सदस्य अजिंक्य राणा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वरकुटे गावामध्ये आतापर्यंत डी पी डी सीच्या माध्यमातून ट्रान्सफॉर्मर असतील, पंचवीस पंधरा किंवा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून रस्ते असतील, वाड्या वस्त्यावर पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडण्यासाठी हातपंप आणि सभामंडप, शाळा दुरुस्ती, ब शाळेंना भौतिक सुविधा मिळण्यासाठी प्रयत्न करणे अशा माध्यमातून आतापर्यंत जवळजवळ तीन ते साडेतीन कोटी रुपयाची विकास कामे वरकुट गावामध्ये झालेली आहेत. महत्त्वाचं काम असं आहे की जलयुक्त शिवारमधून वरकुटे गावामधून जाणारा जो मोठा वडा आहे त्या वड्याचं खोलीकरणाचं काम सध्या सुरू आहे.
तसेच जलजीवन मिशनमधून वाड्या वस्त्यावर ज्या विहिरीच्या विहिरीची सोय नसल्याने बोरचे अतिशय मेंटेनन्स निघत होता, त्यामुळे कायमस्वरूपी योजना मिळावी म्हणून आमदार यशवंत माने साहेबांच्या माध्यमातून जलजीवन मिशनमधून आम्ही जवळजवळ सव्वा कोटीची योजना मंजूर करून घेतली. त्यामध्ये प्रामुख्याने पाणी पुरवठ्यासाठी मोठी विहीर, टाकी आणि इतर पाईपलाईन वाड्या वस्त्यावर ही एक महत्त्वपूर्ण कामे सध्या सुरू आहेत. येणाऱ्या कालखंडामध्ये वरकुटे गावातील वाड्या वस्त्यावरील रस्ते डांबरीकरण करणे, कॉन्क्रिटीकरण करणे, शाळा अजून कशा सुधारतील, इंग्लिश मीडियमसाठी प्रयत्न करणे किंवा त्यासाठी साहित्य उपलब्ध करणे, अंगणवाड्या डिजिटल करणे आणि विविध कार्यालय सुरू गावात करणे. तसेच दुसरी एक महत्त्वाची अशी एक गावासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे, नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली वरकुटे गावासाठी आरोग्य उपकेंद्र मंजूर केलं आहे. त्यासाठी निधी मिळून ते लवकरात लवकर कार्यान्वित कसे होईल हे भविष्यापुढचं मोठं आमच्यासाठी एक हे आशादायी किंवा एक स्वप्नदायी काम आहे.
अ, आपण पाहतोय की ग्रामीण भागामध्ये लहान मुलांचा शाळेचा प्र अ, अंगणवाडीचा प्रश्न असेल किंवा अगदी जिल्हा परिषद शाळेचा प- पट असेल किंवा अ, जे जे काही गा अ, गावातील अ, दहावी बारावी नंतरच्या पुढील शिक्षणासाठी काही युवक असतील ते स सध्या बेरो बेरोजगारीचा अ, प्रश्न भेडसावत आहेत. अ, त्यासाठी आपण प्राधान्याने काय करणार आहात?
सध्या कसं आहे, गावामध्ये दोन अंगणवाड्या कार्यान्वित आहेत. त्या दोन्ही डिजिटल करण्याच्या दृष्टिकोनातून पहिल्या अंगणवाडीला आता त्यासाठी मंजुरी मिळालेली आहे, दुसऱ्या अंगणवाडी डिजिटल करण्यासाठी पाठपुरावा सुरू आहे. तसेच जिल्हा परिषदेच्या तीन शाळा असून तिन्ही शाळा आता सध्या तरी आपल्या ग्रामीण भागाच्या हिशोबाने अद्ययावत झालेल्या आहेत, पण आपण त्याच्यापेक्षा पुढे जाऊन शाळेला म्हणजे ज्या कालावधीत शाळा उपलब्ध आहे त्या कालावधीमध्ये पूर्ण लाईट मिळाली पाहिजे, शाळा डिजिटल झाली पाहिजे आणि जे काय जगामध्ये घडतंय ते विद्यार्थ्यांना एका क्षणात पाहता यावं किंवा जे नवीन ज्ञानात त्यांच्या भर पडावी ह्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे. तसेच जे युवक दहावी बारावी नंतर आता शिक्षणाच्या पाठीमागे लागलेले आहेत त्यांच्यासाठी M P S C U P S C अभ्यास असतील किंवा इतर काही गोष्टी असतील त्यासाठी ग्रामपंचायत किंवा नागरिकांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली गावामध्ये वाचनालय सुरू करणे किंवा तशी सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आहे. त्याचाच एक भाग म्हणून पदवीधर मतदारसंघाचे आमदार अरुण लाड यांच्या निधीतून वाचनालयाची सतरा लाख रुपयाची इमारत बांधून तयार झालेली आहे. सरपंचपदी निवड झाल्यानंतर माजी आमदार राजनजी पाटील साहेब, आमदार यशवंत माने साहेब, लोकनेते शुगरचे चेअरमन बाळराजे पाटील, सिनेट सदस्य अजिंक्य राणा पाटील साहेब, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष प्रकाश भाऊ चौरे, पेनूरचे युवा उद्योजक रामदासभाई चौरे, सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक भारतभाऊ सुतकर, पंचायत समितीचे ज्ञानेश्वर माऊली चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव सोनवणे, तसेच अंकोलीचे सरपंच काका पवार व भागातील तालुक्यातील विविध राजकीय सामाजिक क्षेत्रातील झालेल्या निवडीबद्दल अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.